तर एकीकडे शेकडो क्षेपणास्त्रांद्वारे इराणनं हल्ला केला इस्रायलवरती आणि अशातच दुसरीकडे इस्रायलची राजधानी असलेला तेल अवीव जवळच्या जाफा या ठिकाणी दहशतवादी हल्ला झालाय. दोन दहशतवाद्यांनी केलेल्या बेछूट गोळीबारात 4 जणांचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी झाले. प्राथमिक माहिती ही सगळ्या समोर आली आहे. या गोळीबाराचे काही व्हिडिओ देखील समोर आले आहेत. त्यामध्ये दहशतवाद्यांकडून होत असलेल्या गोळीबाराचा देखील आवाज ऐकू येतोय. दरम्यान हा हल्ला दहशतवादी हल्ला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. आणि याच सगळ्या घडामोडींसंदर्भात सविस्तर माहिती आणि विश्लेषण जाणून घेणार आहोत. निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन सर आहेत आपल्यासोबत. सर, NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे इराणनं इस्रायलवरती हल्ला केलाय, हा हल्ला नेमका किती प्रभावशाली आहे आणि हा नुकसान करणारा आहे का?
हो, नक्कीच. इराणने जो हल्ला केलेला आहे हा प्रभावशाली आहे, कारण जे आता रिपोर्ट मीडियामध्ये येत आहेत त्याप्रमाणे जवळजवळ 200 ते 400 मिसाईल्स त्यांनी फायर केलेले आहेत. आणि मिसाईल्सची आपण जर रेंज बघितली, म्हणजे त्याचा पल्ला बघितला तर असं दिसतं आहे की इस्रायलमधलं प्रत्येक ठिकाण हे मिसाईल्सच्या रेंजमध्ये आहे. म्हणजे इराणचे जे मिसाईल्स किंवा क्षेपणास्त्र आहेत ते इस्रायलमधल्या कुठल्याही भागावरती हल्ला करून नुकसान करू शकतात. हे एक भाग झाला. आणि दुसरं असं की क्षेपणास्त्राचे नंबर हा खूप जास्त होता आणि याचा मोठा साठा हा इराणनी पहिलेच तयार करून ठेवलेला आहे. असं म्हटलं जातं की जे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे इस्रायलची, ज्याला आयर्न डोम असं म्हटलं जातं, त्यामध्ये 90% जी क्षेपणास्त्र आहे ती बर्बाद झालेली आहे. म्हणजे त्यांनी इस्रायलचं फारसं नुकसान केलेलं नाही, परंतु एक 5 ते 10% ही इस्रायलच्या आत पोहोचून त्यांनी इस्रायलमध्ये काही नुकसान केलेलं आहे. परंतु ज्यावेळेला अशा प्रकारचे क्षेपणास्त्रांचे हल्ले होतात तर त्यावेळेला इस्रायली नागरिकांची एक ड्रिल असते की ते जे खाली बिल्डिंगच्या खालती जे बंकर्स बांधलेले असतात त्याच्यात जाऊन ते शरणागती पत्करतात, ज्यामुळे माणसांचं नुकसान होत नाही किंवा माणसं मारली जात नाहीत, परंतु जागेचं नुकसान होतं, बिल्डिंगचं नुकसान होतं. तर म्हणजे आता या इराणच्या या हल्ल्यामुळे एकाच वेळेला इस्रायलला अनेक फ्रंटवरती लढावं लागतं आहे. आपल्याला आठवत असेल की ते हिजबुल्लाशी लढत होते, त्यांनी हिजबुल्लाच्या टॉप नेतृत्वाला मारलं होतं. त्याच्याशिवाय 7 ऑक्टोबरला म्हणजे आता जवळजवळ वर्ष कंप्लीट होत आहे, त्यांची हमासची लढाई सुरू आहे आणि अजूनही संपलेली नाहीये. आणि जवळजवळ 150 इस्रायली नागरिक अजून सुद्धा हमासच्या ताब्यामध्ये आहेत. आणि याच्याशिवाय हुथी दहशतवादी जे येमेनमध्ये असतात ते सुद्धा क्षेपणास्त्रांच्या मदतीने इस्रायलवरती हल्ला करत आहेत. आणि हे सगळे ग्रुप्स म्हणजे हिजबुल्ला असो की हमास असो की हुती असो, या सगळ्यांना सर्वात जास्त समर्थन जे आहे किंवा मदत जी मिळते आहे ती इराणकडून मिळते आहे. तर याच्यामुळे आता इस्रायल या सगळ्या ग्रुप्सवरती हल्ला करून त्यांची लढण्याची क्षमता किंवा त्यांची आक्रमक क्षमता नष्ट करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यांना मदत करण्याकरता इराणनी आता हा हल्ला केला आहे. तर असं म्हटलं जात होतं की आता पुढच्या काही दिवसामध्ये इस्रायलचं सैन्य हे लेबनॉनमध्ये प्रवेश करेल आणि तिथून जे आत लेबनॉनच्या आत जे त्यांचे बेसेस आहेत हिजबुल्लाचे त्याच्यावरती हल्ला करून त्यांना मारण्याचा प्रयत्न करेल. तर तो इस्रायलचा जो ग्राउंड ऑफेन्सिव्ह आहे म्हणजे जमिनीवरचा जो हल्ला आहे तो पोहोचू नये आणि त्याच्यामध्ये हिजबुल्लाचं नुकसान हे कमी व्हावं याकरता इराणनी एक नवीन फ्रंट उघडलेली आहे. यामुळे आता इस्रायलला सगळ्याच फ्रंटवरती लढण्याकरता तयार व्हावं लागेल. आणि लक्षात असावं की म्हणजे गेल्या वर्षभर लढाई सुरू आहे, त्यामुळे इस्रायलचं जे दारुगोळा आहे, जे सैनिक आहेत, सैनिक थकलेले आहेत, दारुगोळा जो आहे तो आता कमी पडतो आहे. तर याच्यामुळे इस्रायलला दारुगोळ्याची कमी होईल, शस्त्रांची कमी होईल, माणसांची म्हणजे सैनिकांची कमी होईल आणि अशा परिस्थितीमध्ये इराणनी हल्ला करणं हे त्यांच्याकरता एक अतिशय मोठं संकट आहे असं मानायला काहीच हरकत नाही. कारण कुठल्याही देशाची एकदम इतक्या फ्रंटवरती लढण्याची क्षमताही नसते. परंतु मानलं जातं की आता या परिस्थितीमध्ये त्यांना अमेरिका आणि युरोपचे देश सुद्धा मैत्री सुद्धा मदत करतील. बघूया की पुढे काय होतं आहे.
निश्चितच सर, आपण बघतो यामध्ये प्रामुख्यानं बॅलिस्टिक मिसाईलचा वापर केल्याची माहिती आहे. ते किती नेमके प्रभावशाली असू शकतात आणि इतर क्षेपणास्त्रांपेक्षा ते नेमके कसे काय वेगळे आहेत?
असं आहे, हे जे बॅलिस्टिक मिसाईल जे वापरतं आहे इराण हे पुष्कळ प्रभावशाली आहे. म्हणजे एक तर त्याच्या प्रभावशालीने म्हणजे रेंज म्हणजे पल्ला, ते इस्रायलमधल्या कुठल्याही टार्गेटवरती हल्ला करू शकतात. म्हणजे इस्रायलमधलं कुठलंही ठिकाण हे त्यांच्या रेंजच्या आतच आहे. उदाहरणार्थ आज जर पाकिस्तानने भारतावरती क्षेपणास्त्रांचा हल्ला करायचं म्हटलं तर पाकिस्तान मुंबईच्या पुढे पोहोचू शकत नाही. म्हणजे जे आपले साऊथ इंडियाचा जो भाग आहे, कर्नाटका, केरला, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तिथे पाकिस्तानची क्षेपणास्त्र पोहोचू शकत नाही, कारण आपण एक मोठा देश आहे. परंतु त्या मानाने इस्रायल एक छोटा देश आहे. याच्यामुळे इस्रायलच्या कुठल्याही भागावरती या क्षेपणास्त्रांचा हल्ला हा होऊ शकतो. तर ते एक प्रकार झाला. आणि दुसरं त्याची ॲक्युरसी, म्हणजे नेमकं ज्या टार्गेटवरती फायर केलं आहे तिथे पोचण्याची क्षमता, तर ती सुद्धा त्यांची क्षमता ही अतिशय चांगली आहे, कारण ही सगळी अत्याधुनिक मिसाईल्स आहेत. आणि तिसरं जे आहे की ही सगळी स्मार्ट मिसाईल्स असतात. म्हणजे जर इस्रायलनी त्याला मध्ये इस्रायलच्या एअर डिफेन्सनी जर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर ते आपली दिशा बदली करू शकतात. शेवटच्या क्षणी एका टार्गेटवरती जायच्या ऐवजी दुसऱ्या टार्गेटकडे जाऊ शकतात. तर त्यांच्यामध्ये ही अनेक फ्लेक्सिबिलिटी असते, एक पुष्कळ क्षमता असते. तर त्याच्यामुळे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीमला फसवून ते वेगवेगळ्या ठिकाणी फायर करू शकतात. म्हणजे आता ही जी लढाई सुरू आहे ती इस्रायलची अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आणि याच्या विरुद्ध इराणची क्षेपणास्त्र. म्हणजे क्षेपणास्त्र नक्कीच पॉवरफुल आहे आणि असं मानलं जातं अजून तरी माणसांचं फारसं नुकसान झालेलं नाही अशा बातम्या पुढे येत आहेत. परंतु हल्ल्याची ही आता सुरुवातच झालेली आहे. हे बघावं लागेल की अजून किती इराण हल्ले करेल. आणि याच वेळेला आपल्याला अजून एक लक्षात यायला एक गोष्ट समजायला पाहिजे, ती म्हणजे असं मानलं जातं की इस्रायलच्या हवाई हद्दीचं रक्षण करण्याकरता आता त्यांना काही प्रमाणामध्ये अमेरिका सुद्धा मदत करत आहे. म्हणजे ज्या वेळेला हिजबुल्लांनी मोठ्या प्रमाणात रॉकेट फायर केली होती आणि दमदाटी केली होती की आम्ही हल्ला करू, तर त्यावेळेला अमेरिकेची एक अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम जी त्यांच्या एअरक्राफ्ट कॅरियर्सवरती असते आणि इव्हन UK किंवा इंग्लंडची अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम ही सुद्धा इस्रायलच्या मदतीला आली होती. आणि मला वाटतं आता हळूहळू बातम्या येतीलच की अमेरिका सुद्धा त्यांच्या अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीमचा वापर करून ही जी इराणची जी क्षमता आहे मिसाईल फायर करण्याची आणि कुठेही मिसाईल डागण्याची, ती नक्कीच कमी करण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच सर, यालाच अनुसरून माझा पुढचा प्रश्न आहे. आपण बघतोय व्हिडिओमध्ये मोठ्या संख्येने तिथं बॅलिस्टिक मिसाईलचा हल्ला केला जातो. एक माहिती आहे ती म्हणजे 180 पेक्षा जास्त बॅलिस्टिक मिसाईलचा इथं हल्ला केला गेलाय. तरीही इस्रायलकडून म्हटलं कोणतीही मनुष्यहानी झाल्याचं वृत्त नाहीये. हे कसं काय की मग इस्रायल ह्या सगळ्या गोष्टी लपवून ठेवतंय, काय वाटतंय तुम्हाला?
असं आहे की इस्रायलच्या सामान्य नागरिकांना लढण्याचा प्रचंड अनुभव आहे. त्यामुळे ज्यावेळेला अशी अकस्मात किंवा इमर्जन्सीवाली परिस्थिती निर्माण होते तर त्यावेळेला नेमकं त्यांना काय करायचं याची कल्पना असते. आता इस्रायल म्हणजे पूर्ण इस्रायल ही एक युद्धभूमी बनलेली आहे. आपण तर भारताविषयी बोलायचं म्हटलं तर आपले जे बंकर्स आहेत, खंदक आहेत, हे सगळे भारत चीन सीमा किंवा भारत पाकिस्तान सीमेवरती आहेत. आपली जी मोठी शहरं आहेत, पुणे आहे, मुंबई आहे, तिथे कोणी बंकर्स बनवलेले नाही आहेत, कारण तिथे हल्ल्याची शक्यता नाही.
परंतु इस्रायलनी पूर्ण इस्रायलमध्ये त्यांच्या बिल्डिंगच्या खाली बंकर्स किंवा अँटी एअरक्राफ्ट रेड पासून वाचण्याकरता तिथे मोठे खंदक बनवलेले आहेत आणि अंडरग्राऊंड टनल्स पण तयार केलेले आहेत. तर त्याच्यामुळे जरी क्षेपणास्त्र फायर झालं तर फार तर बिल्डिंगचं नुकसान होतं, परंतु बिल्डिंगमध्ये राहणारी जी लोक असतात ती पहिलेच खाली आली असतात आणि मग ती त्या अंडरग्राऊंड बंकर्समध्ये ती तिथे सेफ असतात. कारण काय असतं की जर मिसाईलचा हल्ला झाला तर दोन प्रकारे नुकसान होतं. एक तर बिल्डिंग कोसळून त्याच्यात लोक आत अडकू शकतात, जसं आपल्याकडे बिल्डिंग कोसळतात आणि मग त्यात 7, 8, 10 जण अडकलेले असतात ज्यांना बाहेर काढावं लागतं, तर ते एक प्रकारचं नुकसान. आणि दुसरं, ज्या वेळेला हे मिसाईल फुटतं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक्सप्लोजिव्ह म्हणजे स्फोटक असतं. तर या स्फोटकमध्ये त्याचे जे मेटल शार्पनल असतात म्हणजे जे लोखंडाचे तुकडे असतात ते जसा हँड ग्रेनेड फुटला की सगळीकडे पसरतात आणि त्या शार्पनलमुळे लोकांचं नुकसान होतं, तर ते तशा प्रकारचं नुकसान होतं. तर या सगळ्यांपासून रक्षण करण्याकरता सर्वात सुरक्षित जागा आहे ती म्हणजे जमिनीच्या खालती असलेले बंकर्स. आणि असं म्हटलं जात आहे की आता जवळजवळ सगळी इस्रायली जनता ही आता याच्या बंकर्समध्ये खाली खाली लपलेली आहे किंवा तिथे तिथे ते सुरक्षित आहेत. तर त्याच्यामुळे अजून तरी त्यांचं काही मोठं नुकसान झालं अशा प्रकारच्या बातम्या नाहीत. परंतु सर्वात महत्त्वाचं असं आहे की इस्रायलनी आतापर्यंत फक्त इराणला धमकी दिली आहे की आम्ही तुमच्या विरुद्ध कारवाई करू, परंतु अजूनपर्यंत त्यांनी इराणच्या विरुद्ध कारवाई केलेली नाही आहे. याचा अर्थ ते विचार करून इराणवरती कारवाई करतील आणि महत्वाची जी ठिकाणं असतील इराणची, म्हणजे त्यांचं कम्युनिकेशन हेडक्वार्टर्स, त्यांचं आर्मी हेडक्वार्टर्स, जिथे त्यांचे मिसाईल्स आहेत, ते मिसाईल लॉन्चिंग साईट्स, त्यांचे जे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे त्याच्यावरती, तर अशा प्रकारे ते हल्ल्यासाठी ते टार्गेटचा आता अनालिसिस करत आहेत. म्हणजे त्याचा अभ्यास करून कुठल्या टार्गेट्सवरती आपण फायर करायचा हे ठरवत आहे. तर म्हणून आता ही जे मिसाईल्स फायर झालेली आहे इराणकडनं ही एक सुरुवातच आहे आणि ही लढाई याच्या पुढे सुद्धा चालू राहील, ज्यामध्ये इस्रायलचा प्रतिहल्ला इराणच्या वरती आता काही वेळामध्ये येऊ शकतो.
निश्चितच सर, इराण, सिरिया, लेबनॉन आणि पॅलेस्टाईन यांची आघाडी कशी आहे, तुम्हाला काय वाटतं यावर?
असं आहे की इराण हा एक शिया देश आहे आणि हिजबुल्ला जे दहशतवादी गट किंवा जो मिलिशिया आहे ते पण सुन्नी आहे, हमास आहे ते सुद्धा सुन्नी आहेत आणि याच्या करेक्शन माफ करा, ते सुद्धा शिया आहेत. म्हणजे तिन्हीही दहशतवादी गट हमास, हिजबुल्ला, हुती, इराण हे सगळे शिया आहेत आणि या सगळे हे एकमेकाला मदत करतायत. आणि सिरिया आणि लिबिया जी मदत करतायत तिथे सुद्धा डॉमिनेशन जे आहे ते शियांचं आहे. म्हणजे सध्याची जी लढाई सुरू आहे ती शिया इस्रायल आणि त्यांचे शिया इराण आणि त्यांचे तीन दहशतवादी गट किंवा ज्यांना मिलिशिया सुद्धा म्हटलं जातं, कारण त्यांची शक्ती ही प्रचंड आहे. आणि याच्याशिवाय सिरिया आणि लिबिया यांच्या विरुद्ध ही इस्रायलची लढाई ही सुरू आहे. याच्यामध्ये सुन्नी देश किंवा सुन्नी दहशतवादी गट हे सामील नाही आहे. सुन्नी गट म्हणजे कुठले? सौदी अरेबिया आहे, UAE आहे. म्हणजे हे जे 4-5 देश सोडले तर बाकी सगळे देश हे सुन्नी आहेत आणि त्यांचा याच्यामध्ये सहभाग नाही. हे बेसिकली इराणच्या विरुद्ध इराण आणि त्यांचे प्रॉक्सी यांच्या विरुद्ध चाललेली लढाई आहे. आणि ही जी ॲक्सिस आहे, हे जे कोलिएशन आहे ते पुष्कळ स्ट्रॉंग आहे, कारण इराणची इकॉनॉमी सँक्शन केल्यानंतर सुद्धा जोऱ्यामध्ये सुरू आहे. त्यांच्याकडे शस्त्रास्त्रांची कुठलीही कमी नाही आणि त्यांना इतर अनेक इतर देशातनं सुद्धा जे इतर शिया देश आहेत त्यांच्याकडनं सुद्धा मदत होते आहे. तर म्हणजे थोडक्यात इराणचा लढण्याचा स्टॅमिना हा पुष्कळ आहे. आता बघा, नुसता हमास सारखा एक गट जर एक वर्ष लढू शकतो इस्रायलच्या विरुद्ध, तर इथे पूर्ण देश ज्याची लोकसंख्या ही इस्रायलच्या जवळजवळ चौपट आहे, ज्यांची अर्थव्यवस्था इस्रायलपेक्षा पुष्कळ जास्त स्ट्रॉंग आहे, त्यांची लढण्याची क्षमता पण जास्त आहे, त्यांचा लढण्याचा स्टॅमिना पण जास्त आहे. कारण ज्यावेळेला लांब लचक लढाई चालते, म्हणजे आता याच लढाईला, हमासच्या लढाईला एक वर्ष 7 ऑक्टोबरला पूर्ण होईल, तर यामध्ये तुमच्याकडे स्टॅमिना लागतो. एक तर तुमच्याकडे भरपूर सैनिक लागतात, दुसरं तुमच्याकडे भरपूर ॲम्युनिशन लागतात, त्याच्याशिवाय तुम्हाला ड्रोन्स लागतात, त्याच्याशिवाय तुम्हाला इतर शस्त्र लागतात. तर म्हणजे मला वाटतं ही जी लढाई इथे चालू आहे याचा म्हणजे आपण जर विचारलं तर भारतावरती काय परिणाम होईल, तर या लढाईचा भारतीय सैन्य अभ्यास करत आहे आणि याच्यापासून जे वेगवेगळे लष्करी धडे शिकायला मिळत आहेत ते आपण शिकतो आहे. कारण या सगळ्या युद्धभूमी या एक प्रयोगशाळा बनलेला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मिसाईल्स, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन्स, वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र ही फायर केली जातात आणि हे कळतं की कुठलं शस्त्र जास्त चांगलं आहे, कुठल्या शस्त्रामध्ये अजून इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे. तर मला खात्री आहे की भारतीय सैन्य या सगळ्याचा अभ्यास करून धडे शिकत आहे, ज्यामुळे जी कमी इस्रायलमध्ये समोर येते आहे किंवा इराणमध्येच कमी येते आहे ती आपल्यामध्ये यायला नको, तर आपलं पाकिस्तान किंवा चीनशी युद्ध झालं तर.
निश्चितच सर, त्यामुळे आता भारताची तसं बघायला गेलं तर इराण आणि इस्रायलशी दोन्ही देशांचे खरं तर चांगले संबंध आहेत. मात्र या सगळ्या युद्धाचा जगावरती काय परिणाम होतोय ते देखील पाहावं लागेल. येणाऱ्या काळात काय काय घडामोडी घडतील या संदर्भातलं प्रत्येक विश्लेषण तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी.
धन्यवाद.